सर्वांना जय जिजाऊ मित्रांनो, मराठा लग्न अक्षदाच्या या मेंबरसाठी असलेल्या या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही किंवा या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. हे आम्हाला वारंवार सांगावं लागतं आणि कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही पैशाची कुणालाच मागणी करत नाही हे सुद्धा आम्हाला सातत्यानं सांगावं लागतं. तरीसुद्धा गेल्या सहा वर्षापासून एक सेवाभाव म्हणून काम करत असताना सातशे ते आठशे लग्न या प्लॅटफॉर्मवर जुळलेली आहेत. त्याच्यामध्ये आमचा कुठलाच रोल नाही किंवा आम्हाला कुठल्याच गोष्टीचं श्रेय घ्यायचं नाही. फक्त लग्न जुळावेत हा उदात्त हेतूने आम्ही ही या ठिकाणी काही परिचय देण्याचा प्रयत्न करत असतो. बाकी विवाहस्थळाचा परिचय देणं किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर आमच्या ॲप्लिकेशनवर प्रसिद्ध होणारी स्थळं ही समाजाकडून आलेली असतात किंवा समाजातील प्रतिनिधीकडून, समाजातील घटकाकडून आलेली असतात. त्याची कुठलीही जबाबदारी लग्न अक्षदा स्वीकारत नाही हे आम्ही प्रत्येक वेळी नमूद करत असतो आणि ते याही व्हिडिओमध्ये सांगतो आहोत. तेव्हा काही जो स्थळांचा जो काही परिचय देणार आहोत तर ह्या स्थळांमध्ये जी काही चार पाच स्थळं आहेत तर याच्यासाठी जी काही जी मुलगी आहे तर जे काही डिस्प्लेवर जर बायोडाटा प्रसिद्ध होत असतील तर ते क्रमशः असतीलच असे नाही किंवा ज्या त्या स्थळाचेच असतील तर असं नाही. मात्र कम्युनिटी गाईडलाईननुसार कुणाचे फोटो आणि मोबाईल नंबर किंवा बायोडाटा आम्ही कुणालाही परस्पर शेअर करत नाही किंवा कुणाचेही बायोडाटा कुणाच्या परवानगी परवानगीशिवाय आम्ही स्क्रीनवर डिस्प्ले करत नाही. त्या कम्युनिटी गाईडलाईनचे पथ्य पाळण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो. हा जो पहिला बायोडाटा आहे तर तो आरती नावाची मुलगी आहे. दोन हजार दोनचं तिचं जन्मवर्ष आहे आणि तिचं जे काही शिक्षण आहे ते बी कॉम एम कॉम झालेलं आहे आणि एम कॉम पूर्ण व्हायचं आहे अजून. आणि जे काही आहे तर हा स्थळ जे आमच्याकडे आलेलं आहे तर ते हिंगोली जिल्ह्यातून आलेलं आहे आणि त्यांना जे काही स्थळ हवं आहे तर सर्वसाधारण सामान्य कुटुंबातील मुलगा कमावता असला पाहिजे, घरची मध्यमवर्गीय कुटुंबातील सर्वसाधारण कुटुंबातील स्थळ याच्याशी संपर्क साधू शकतात. हिंगोली वाशिम सीमावर्ती जिल्ह्यातील किंवा बाजूच्या परभणी जिल्ह्याच्या जे काही सीमावर्ती हिंगोलीच्या बाजूला तालुके असतील तर त्या तालुक्यातील किंवा जालना जिल्ह्यातील जे काही आजूबाजूचे दोन तीन तालुके असतील तर त्या तालुक्यातून या स्थळाशी संपर्क साधू शकता. संपर्क कसा साधायचा याची माहिती आम्ही देणारच आहोत. मुलीची जी काही उंची आहे तर ती उंची ही पाच फूट चार इंचापर्यंत आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे आणि त्या दृष्टीनं सर्वसाधारण कुटुंबातून या स्थळाशी संपर्क करू शकता. त्याच्यानंतर जे काही दुसरं स्थळ आमच्याकडे आलेलं आहे तर ते वाशिम जिल्ह्यातील स्थळ आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवचं तिचं जन्मवर्ष आहे आणि जे काही मुलीचं शिक्षण झालेलं आहे तर ते एम टेक स्ट्रक्चरमध्ये आणि बी सिव्हिल झालेलं आहे. हे जे काही स्थळ आलेलं आहे तर वाशिम जिल्ह्यातून रिसोड तालुक्यातून आलेलं आहे. सधन कुटुंबातील ही मुलगी आहे आणि मुलगी दिसायला सर्वसाधारण सुंदर आहे. तिची जी काही उंची आहे तर पाच फूट चार इंच आहे आणि उच्च शिक्षित असल्यामुळे त्यांना सुद्धा जॉब करणारा मुलगा हवा आहे. मग खाजगी किंवा इतर क्षेत्रामध्ये किंवा व्यवसायाने स्थिर स्थावर असलेलं कुटुंब, प्रतिष्ठित कुटुंबातील स्थळ त्यांना हवं आहे. या स्थळाबाबत सुद्धा तुम्ही आमच्याशी डायरेक्ट संपर्क साधू शकता. आम्ही याच्यासाठी मध्यस्थ करू. तिसरं जे स्थळ आहे तर ते मुलीचंच आहे. पायल नावाची मुलगी आहे, दिसायला सुंदर आहे. तिची जी काही उंची आहे तर ती पाच फूट आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातून हे स्थळ आलेलं आहे. दोन हजार पाचचं तिचं जन्मवर्ष आहे. बारावी च्या नंतर पहिल्या वर्षापर्यंत बी एस सीचं तिचं शिक्षण झालेलं आहे आणि जेमतेम सर्वसाधारण कुटुंबातील स्थळ त्यांना हवं आहे. त्यांच्या काय अशा फार हायफाय अपेक्षा नाही येतात, मात्र कुटुंब हे प्राधान्यक्रमानं निर्व्यसनी वारकरी संप्रदायातील असणं आवश्यक आहे, कारण याच गोष्टीची भीती अनेक मुलींच्या पालकांना वाटत असते. त्यामुळे या वर्गवारीतील स्थळ असणं आवश्यक आहे. ते सुद्धा आमच्यासोबत संपर्क करू शकता. तिसरं जे चौथं स्थळ आहे तर ते मुलाचं आहे. मुलाचं नाव शुभम आहे. एकोणीसशे शहाण्णवचं जन्मवर्ष आहे आणि तो बी झालेला आहे. गव्हर्नमेंट जॉबमध्ये आहे तो, असिस्टंट मॅनेजर इंडियन बँकेमध्ये आहे आणि यांना जे काही स्थळ हवं आहे तर ते बुलढाणा जिल्ह्यातून हे स्थळ आमच्याकडे आलेलं आहे. मुलगा दिसायला सुंदर आहे. त्यांना बुलढाणा, वाशिम, हिंगोली कुठलीही जालना जिल्ह्यातील स्थळ चालू शकतं. मात्र मुलगी ही शिक्षित हवी, त्या दृष्टीने हे स्थळ असावं. नोकरी करणारी असले तरी चालेल, काही अडचण नाही. त्या दृष्टीनं सुद्धा या नोकरीवाल्या मुलासाठी आमच्यासोबत संपर्क साधू शकता. त्याच्यानंतर जे काही पाचवा बायोडाटा आहे तर सौरभ नावाचा हा बायोडाटा आहे. उच्च शिक्षित मुलगा आहे, बी टेक आहे, कम्प्युटर सिस्टम इंजिनियर आहे आणि जो काही नोकरी त्याची टाटा मोटर्स लिमिटेड पुणेमध्ये आहे आणि या मुलासाठी सुद्धा आपण आमच्यासोबत संपर्क करू शकता. मुलाचं जे काही जन्मवर्ष आहे तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आहे. उंची जी काय आहे ते पाच फूट सहा इंच आहे. जे काही मुलगाचं स्थळ आलेलं आहे तर ते मुलाचं नाव हे सौरभ आहे आणि त्यांनासुद्धा वाशिम जिल्ह्यातून हे स्थळ आलेलं असल्यामुळं त्यांनासुद्धा या सीमावर्ती जिल्ह्यातील किंवा या भागातील स्थळ हवं, नात्यागोत्यातील स्थळ हवं. जे काही नातेसंबंधी आहेत तर ते वाशिम जिल्ह्यातून जे काही कुणबीमध्ये ज्या काही जाती आहेत किंवा आडनावं आहेत तर त्या आडनावातील हे स्थळ आहे. तर अशा या स्थळासाठी तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता. संपर्क करण्यासाठी तुम्ही ज्यावेळेस बायोडाटा आमच्याकडे टाकसाल तर त्यावेळेस एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस हा उल्लेख करणं आवश्यक आहे. जे मुलाचं नाव आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलेलं असेल किंवा मुलीचं नाव सांगितलेलं असेल किंवा आमच्या मुलासाठी स्थळ पाहिजे किंवा मुलीसाठी स्थळ पाहिजे त्याचा बायोडाटा आमच्याकडे टाकणं आवश्यक आहे. त्यानंतर आम्ही तुमच्यासाठी त्यांच्यासोबत डायरेक्ट बोलणी करू किंवा मध्यस्थ करण्याचा प्रयत्न करू.
आम्ही कुठल्याच गोष्टीसाठी कुणालाही पैसे मागत नाही, एक सेवाभाव म्हणून आम्ही काम करतो. जर या माध्यमातून आमच्या माध्यमातून जर लग्न कुणाचं जुळत असेल आणि तुम्ही जर आम्हाला पत्रिका देत असाल लग्नाची, तर आम्ही आमच्या खर्चाने त्या ठिकाणी वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी येऊ, आहेर आंदण भांडा आणू, आमच्या ऐपतीप्रमाणे आहेर करू. ही आमची मानसिकता आहे. तेव्हा हे कुठल्याही स्वार्थी हेतूने आम्ही हा मजकूर प्रसिद्ध करत नाही आहे. तेव्हा आपण सुद्धा आपल्या इतर मित्रांना हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगावं, जॉईन करायला सांगावं. बाकी आपल्या याच्यावर पण काही स्थळं असतात ॲप्लिकेशनवर, त्या ठिकाणी सुद्धा आपण ते डाउनलोड करून त्या ठिकाणी स्थळं पाहावीत. व्हेरीफाईड ग्रुपवर पण पुन्हा आपण काही खातर केलेली स्थळं टाकत असतो. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच इतरांना शेअर करा, नसेल आवडला तर डिसलाईक करा, अनलाईक करा, काय जे करायचे ते कॉमेंट्स करा. आमचं काही एक म्हणणं नाही, आमचा हेतू शुद्ध आणि प्रामाणिक आहे. तेव्हा धन्यवाद. जय.